छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर bhiwandीत मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण. कसं आहे हे मंदिर? bhiwandीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचं उद्घाटन सोहळा मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते पार पडला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने bhiwandीत पहिल्या शिवमंदिराचं उद्घाटन सोमवारी पार पडलं. मुख्यमंत्री devendra fadnavis यांची या सोहळ्याला प्रमुख उपस्थिती होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याची गाथा या या शिवमंदिराच्या माध्यमातून शिवप्रेमींना पाहायला मिळेल असं सांगितलं जात आहे. एखाद्या किल्ल्याप्रमाणे रचना असणाऱ्या या मंदिराला शिवप्रेमींनी भेट द्यावी असं आवाहन व्यवस्थापन समितीकडून करण्यात येत आहे. या मंदिराला तात्काळ तीर्थस्थळाचा दर्जा दिला जाईल अशी घोषणा यावेळी मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी यावेळी केली. पण नेमकं कसं आहे हे छत्रपती शिवाजी महाराज मंदिर याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्याआधी जर तुम्ही आमच्या sanvad महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल आणि आमच्या sanvad महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या sanvad महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. या मंदिरात छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य मूर्ती या मंदिरात आहे. अयोध्येतील राम मंदिरातील प्रभू श्रीरामांची मूर्ती घडवणारे प्रसिद्ध शिल्पकार अरुण रविराज यांनी ही मूर्ती घडवली आहे. गड किल्ल्यांच्या रचनेनुसार या मंदिराची रचना असून एकूण अडीच हजार चौरस फुटांच्या परिसरात हे मंदिर उभारण्यात आले आहे. या मंदिरासाठी एकूण तटबंदी ही पाच हजार चौरस फूट इतक्या आकाराची आहे. मंदिराभोवती तटबंदी, बुरुज मंदिराच्या उभारणीसाठी सात ते आठ कोटी रुपये खर्च झाले असून त्यातील शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्ट आणि काही भाग लोकवर्गणीतून उभारण्यात आला आहे. हबप डॉक्टर कैलास महाराज निचिते यांच्या मार्गदर्शनाखाली वास्तुविशारद विजयकुमार पाटील यांनी या मंदिराची रूपरेषा रेखा निश्चित केली आहे. मंदिराच्या भोवती तटबंदी, बुरुज आणि महाद्वार आहे. मंदिराच्या प्रवेशद्वाराची उंची बेचाळीस फूट इतकी असून मंदिरासाठी एकूण पाच कलश आहेत. मंदिराच्या गाभाऱ्यावर बेचाळीस फुटांचा सभामंडप, त्याभोवती गोलाकार बुरुज, टेहळणी मार्ग अशा किल्ल्याची साधर्म्य असणाऱ्या गोष्टी मंदिरात समाविष्ट करण्यात आल्या आहेत. हे सर्व बांधकाम दगडाच्या सहाय्याने करण्यात आले आहे. मंदिराच्या तटबंदीच्या आतील भागात छत्तीस विभाग असून त्यातून छत्रपती शिवरायांच्या इतिहास मांडणारी भव्य शिल्पे घडवण्यात आली आहेत. साडेसहा फूट उंचीची मूर्ती शिल्पकार अरुण रविराज यांनी तब्बल साडेसहा फूट फूट उंचीची मूर्ती या मंदिरात स्थापन करण्यात आली आहे. मंदिराच्या सर्व खांबांवर कोरीव नक्षीकाम आहे. या मंदिरात महिरपी कमान देखील आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मंदिराचं उद्घाटन झालं आहे. महाराजांचं मंदिर कशासाठी? ते यासाठी की आज आपण आपल्या इष्टदेवतेच्या मंदिरात जाऊन साधना करू शकतो. त्यांचं एकमेव कारण छत्रपती शिवाजी महाराज होते. त्यांनी देव, देश आणि धर्माची लढाई जिंकली म्हणून तुम्ही आम्ही हिंदू आहोत. जसं हनुमानाचं दर्शन घेतल्याशिवाय प्रभू राम श्रीरामांचं दर्शन पूर्ण होत नाही, तसं छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेतल्याशिवाय कुठल्याही देवाचं दर्शन आपल्याला फळणार नाही, असं मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी या कार्यक्रमात केलेल्या भाषणादरम्यान सांगितलं आहे.
इथे फक्त मंदिर नाही, त्याला सुंदर तटबंदी आहे, बुरुज आहेत, दर्शनी असा प्रवेश मार्ग आहे, बगीच्याची जागा आहे. शिवरायांच्या जीवनातले सर्व प्रसंग आपल्याला इथे पाहायला मिळतात. अतिशय सुंदर अशा शिल्पांमध्ये शिवरायांच्या जन्मापासून ते राज्याभिषेकापर्यंत आणि छत्रपती संभाजी महाराजांनी वाघाचा जबडा फाडला त्या प्रसंगापर्यंतचे सर्व प्रसंग आपल्याला मंदिरात पाहायला मिळतात, असं मुख्यमंत्री यांनी आपल्या भाषणात म्हटलं आहे. छत्रपती शिवरायांसोबत महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी इथे आहे आणि राष्ट्रमाता राजमाता आई जिजाऊ मासाहेब सुद्धा इथे आहेत. त्यामुळे हे खऱ्या अर्थाने राष्ट्रमंदिर आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही, अशा शब्दात devendra fadnavis या मंदिराचं वर्णन केलं आहे. शिवक्रांती प्रतिष्ठानची स्थापना करून डॉक्टर राजूभाऊ चौधरी यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत दोन हजार अठरा साली राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या हस्ते या मंदिराचं भूमिपूजन केलं होतं आणि आज हे मंदिर पूर्णत्वास येऊन याचा आज लोकार्पण सोहळा पूर्ण झाला आहे.